Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रस दारव्हा नेर मतदारसंघाचे आमदार संजय राठोड यांना उपमुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी दारव्हा येथे मोटरसायकल रॅली काढून सर्वांचे लक्ष वेधून घेतले, हे मात्र विशेष.
गरिया रुंझुन वाजती, तेथे नाचे देव अंबर गणपती, महादेव पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सुंड वक्र तुंडा. जय भगवान मुंगसाजी महाराज. पाणी घे.
मधातून घ्या, मधातून हळू. हळू हळू हळू.
पूर्ण भारतामध्ये बंजारा समाज आहे आणि बंजारा समाजाचे एकमेव नेते आमचे संजय भाऊ राठोड आहेत. संजय भाऊ राठोडनी यावेळेस बंजारा समाजाला एक आवाहन केलं होतं की यावेळेस आपण महायुतीला मतदान करावं. त्यानुसार मतदान झालेलं आहे. महायुतीच्या भरपूर सीटा आलेल्या आहे. आता बंजारा समाजाची एकच मागणी आहे, संजय भाऊ राठोड यांना उपमुख्यमंत्री पद द्यावा, अशी आम्ही महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांना करतो. आम्ही महागाव सर्कल तालुका दारव्हा येथून धामणगाव देव देवला मोटरसायकल रॅलीनं आलेलो आहो आणि धामणगाव देवला येऊन मुंगसाजीच्या दरबारमध्ये आम्ही मुंगसाजी महाराजांना साकडा घातलं की उपमुख्यमंत्रीची माळ संजय भाऊ राठोड यांच्या गळ्यात पडावी. भगवान मुंगसाजी महाराज की जय.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.